नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा जून दोन हजार पंचवीस या तारखेचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. तर या तारखेला वातावरणामध्ये नक्की काय बदल होणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर मान्सून महाराष्ट्रामध्ये पुन्हा कधी सक्रिय होणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पाऊस बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट आज आपण तालुक्यानुसार आणि जिल्ह्यानुसार जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात मान्सून नेहमीपेक्षा लवकर दाखल झाला आहे. मुंबईत सव्वीस मे रोजी पोहोचला आहे, जो गेल्या पंच्याहत्तर वर्षातील सर्वात लवकरचा मान्सून आगमन आहे. तर महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्रातही मान्सून पावसाला सुरुवात झाली असून विदर्भात अजूनपर्यंत मान्सून पोहोचलेला नाही. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार विदर्भातही मान्सून लवकरच पोहोचणार आहे. तर भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार अकरा जून दोन हजार पंचवीस या तारखेपासून मान्सून पुन्हा सक्रिय होऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून पावसाची शक्यता वाढण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अकरा, बारा आणि तेरा, चौदा, पंधरा जून या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अधिक पावसाची शक्यता जसे अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे अतिवृष्टीसारखा राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. कर्नाटक राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेशातही अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. आणि भारताच्या पूर्व भागामध्ये जसे हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कोरबा, रायपूर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे या मान्सून पावसाचा जोर अधिक राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. लगतचा परिसर कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव आणि चांदगड, धामणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गवाली, गुंजी, बिदी आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीसारखा पाऊस मडगाव, कुसकोडे, रिवोना, जागबी, तिक्सा, अलगोटे या भागात राहील. पणजी, बिचोलियम, अंजुनियम, पारसेम, अल्डोना, सावंतवाडी इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मापण, कुडल, बैगनी, पैपकासलाई अतिवृष्टीचा जोर राहील. कडेगाव आणि गारगोटी, कापसीला मुसळधार स्वरूपात राहील. पट्टेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, कुणकेश्वरलाही अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन इकडे अतिजोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बहुतांश ठिकाण राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळूर जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगळूर, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, सल्लगा आणि तसेच मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि दक्षिणेकडे अजरा, नेसारी, अड्डाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगिले जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, मांजाटी, सांकेश्वरा, रायबाग, हिडकल इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरळ, मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, धागलपूर, कानामडी अतिवृष्टीसारखा कोसळणार आहे. तसेच तासगाव, रामपूर, पलूस, खानापूर अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या मध्य भागामध्ये कराड, कडेगाव, पुसवली, औंध, वडूज, निंदा, दहिवाडी, मोल, दिक्सल, देवरा या बहुतांश ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे कोयना, पटण, आरळ, अरवाडे मुसळधार स्वरूपात राहील. मारगाव, तांबे, लोटी, चिपळूण, मुचटपोट, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. जसे दहागाव आणि दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर मुसळधार स्वरूपात राहील. आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जसे गोरेगाव, माडवर्धनलाही तुफान राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बारामती, लुसुंबे जोरदार स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, करमाळा अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. खोंडे सेल्सिअस, वांगी, केरण, कुरवाडी, बेमले टेंभुर्णी अतिवृष्टीचा जोर राहील. अकलूज, माळशिरस, बेमले टेंभुर्णी, करकमलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, वडोला, तांदवडी तसेच वैभंग, पाणेगाव, बार्शी इकडे ढगफुटी सदृश पाऊस राहील. आणि तसेच कुरुळ, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उच्चरणम, घोटाळा ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तर अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाजात दक्षिणेकडे जोर जास्त राहील. जसे राळेगाव, सुरेगाव, पारेगाव, सुद्रुक, बिटकेवाडी, मिरजगाव, कर्जत, कुलधरण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर आणि भगूर पाथर्डीलाही अतिजोरदार स्वरूपात राहील. धनगरवाडी, वांबोरी, देवळी प्रवरा मध्यम स्वरूपात राहील. बनास, वडोला भैरवबाग, घोडेगाव, माका इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आले आणि टाकळी आणि पारणे सुपे मध्यम स्वरूपात राहील. घारगाव मांडवे इकडे मध्यम स्वरूपात राहील. वरवंडी, अश्वी, लोणी, देवळी प्रवरा, श्रीरामपूर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, आले आणि बोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचर, खेड, पाबल, मलठण, कवठे, चाकण, कसमतलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुनावले, पुणे, लोणी, काळभोर जोरदार स्वरूपात राहील. तसेच शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगाव, बोरशोळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये वाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंझारीलाई मध्यम स्वरूपात राहील. पेनशोळ, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, उरण, ठाणे, मीरा भाईंदर, ओंबाडी मध्यम स्वरूपात राहील. भिवंडी, कल्याण मध्यम स्वरूपात राहील. शिवाले, वैशाखरे, सम्राटगुंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुंडगाववाडी, वरे तसेच गोडमाल, वाडा, परळी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सपाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकडून हलक्या स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. जसे तिरडे, डुबळे, सिन्नर, नाशिक आणि ओझर, जोपूल, लढा, चर्चिल, शेवगा मध्यम स्वरूपात राहील. हलक्या पावसाची शक्यताही वावी, जवळके, कोपरगाव, येवला, कुसमाडी, ममदापूर, लासलगाव, पाटोदा या भागात हलका पाऊस राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव, अंजंग या भागातही हलका पाऊस राहील. तसेच पिंपळनेर, चोरवड, साक्री, बॅड, अंमली, कोकसाने हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे ढगाळ स्थित राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे ढगाळ वातावरण राहील. कुसुंबे, अंजाले, अरवी, बोकरूड तसेच अंजंग हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा हलक्या स्वरूपात राहील. अमळनेर, परोळा, धरणगाव इकडे हलका राहील. जळगाव, भुसावळ इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. पौर, जामनेर या भागात असून बोर्डलाही जोरदार स्वरूपात राहील. भडकोपाचोरा हलका पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. चाळीसगाव, साई, गवन, नांद्राणे, मालगाव, नांद्राणे इकडे हलका राहील. कन्नड, हतनूरला जोरदार स्वरूपात राहील. पिशोर, फुलंब्री, रघुपा, देवगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली या भागात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबड, जालना, बदनापूरला तुफान पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाबडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, अनवा, अजंठा इकडे तुफान पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तरेकडे बघायला मिळणार आहे.
बीड जिल्ह्याकडे बीड गेवराईलाही अतिजोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, चौसला, पाटोदा अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा तुफान पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटभूम आणि आसपासचा परिसर अतिवृष्टीसारखा कोसळणार आहे. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे बोकडा, रेणापूर, लातूर रोड, श्रांतपाल, लातूर रोड, घाटेगाव आणि तसंच खिंतोट, औसा इकडे तुफान मुसळधार पावसाचा अंदाज राहील. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर तसेच देगलूर, रुदूर, हाणेगाव, जाकाल या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे परभणी, जरी, बोरी, जिंतूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. तसेच पाथरी, परभणी आणि आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड बागला या जिल्ह्याकडे बसमत, अर्धापूर, नांदेड बागला मध्यम स्वरूपात राहील आणि भोकर, तमसा, पेटोमरी, कुंडलवाडी, धर्माबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदीलाही मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, औंधलाही जोरदार स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, मोरला मध्यम स्वरूपात राहील आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगळोपी, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भात सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुदनापूर, घाटबोरी, अहमदपूरला मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. पिंपरीगावली, मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे जळगाव जामोद, पलसी, अकोट, टेलरा, अंद्रुणा, पातोडा, खामगाव, शेवगाव जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. हलक्या पावसाची शक्यताही. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार आणि अमरावती, बडनेरा इकडे हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळला हलका राहील. कलमलाही हलक्या स्वरूपात राहील. तसेच जामोडा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी मध्यम स्वरूपात राहील. रुईजवईलाही हलका राहील. अर्नी, द्यानी, साखरी, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वरोरा, भद्रावती, वणी हलका राहील. मोरली, कुटवाडा, चरवकी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, गोगस रोडला हलका राहील. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे मोलसावली, राजोळी, वलनी आणि किमटीमेदा, चुरमुरा, नाटीचोक, देसिंग, दिगोरी गडचिरोली जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. भंडारा जिल्ह्याकडे अडाईल, गोतंगाव, खैरगाव, भिवापूरला मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात राहील. आजूबाजूच्या भागामध्ये हलका राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, साकरीडोळा, लांजी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे हलका राहील. नागपूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोर कमी राहील, हलक्या स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, हिंगणा, पाचगाव, धामणा इकडे हलका पाऊस राहील. उमरी, सावरनेर, बडेगाव, बिचवा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, तुळजापूर, बारबडी, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.